बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कॉरिडॉरबाबतच्या लोकभावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार: आमदार समाधान आवताडे. कॉरिडॉर हा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून व्हावा. पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसाठी करण्यात येणारा कॉरिडॉर हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात यावा, अशी लोकभावना असले ती भावना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवणार असल्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सांगितले. पंढरपुरात आमदार आवताडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या प्रसंगी त्यांनी कॉरिडॉर संदर्भात मत व्यक्त केले. मंदिर परिसरात करण्यात येणाऱ्या कॉरिडॉर संदर्भात लोकांमधून विविध मागण्या करण्यात येत आहेत. मंदिर परिसरातील नागरिकांमधून विरोध आहे. त्याचबरोबर शहरातील नागरिकांमधून कॉरिडॉरला पाठिंबा मिळत आहे. मागील काही दिवसांपासून कॉरिडॉरबाबत सोशल मीडियावर देखील मत व्यक्त केली जात आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भाविकांना विठ्ठल मंदिराच्या कळसाचे दर्शन व्हावे अशी मंदिरात चुकीचे वागणाऱ्या अधिकाऱ्यास हाकलून द्या. पांडुरंग हे महाराष्ट्राचे दैवत आहे. अशा श्री विठ्ठल मंदिरात वाईट कामं सुरू असेल तर त्या अधिकाऱ्यास हाकलून द्यावे लागणार असल्याचे आक्रमक मत आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने उपसमिती नेमून चौकशी सुरू केली आहे. याचा अहवाल झाल्यानंतर विधी व न्याय विभागाकडे याबाबतचा अहवाल मंदिर समिती पाठवणार आहे. परंतु अशा भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे मंदिराची बदनामी होत असेल, मंदिरात अशी वागणूक होत असेल, देवाच्या दारात अवहेलना होत असेल तर मी लोकप्रतिनिधी म्हणून गप्प बसणार नाही, असेही आवताडे म्हणाले. मागणी होत आहे. कॉरिडॉर हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातूनच व्हावा अशी मागणी होत आहे. कॉरिडॉरमध्ये बाधित होणारे मंदिर परिसरातील नागरिकांचा कॉरिडॉरला विरोध आहे. त्यांच्या देखील विविध मागण्या आहेत. त्यांच्या मागण्याही मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोहोचवणार असल्याचे आमदार आवताडे यांनी सांगितले.